नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर चला स्पष्टीकरण करतोय. आनंदाची बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्त्यासह ग्रॅज्युटीमध्ये मोठी वाढ, शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये 8/3/2024 रोजी स्वाती प्रतिनिधीकडून बातमी प्राप्त झाली असून महागाई भत्त्यात वाढच्या संदर्भात बातमी आहे. तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्वाची बातमी समोर आली आहे. मित्रांनो, महागाई भत्त्यात वाढ होणार अशी कालच आपण एक बातमी दिली होती. ही बातमी खरी ठरली असून आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता व ग्रॅज्युटीमध्ये वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. तर काय आहे बातमी पाहूया. केंद्र सरकारचा डीए वाढल्यानंतर महाराष्ट्र सरकारलाही सुद्धा आता निर्णय घेणे भाग असल्यामुळे केंद्राचा डीए वाढला आहे, आता राज्याचाही डीए वाढेल, म्हणून महागाई भत्त्यात वाढ 50%. केंद्र सरकारी कर्मचारी व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वाढीव 4% महागाई भत्ता देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आणि त्याचा परिणाम आता महागाई भत्ता 50% गेला आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता मंत्रिमंडळाला निर्णय घेऊन 4% महागाई भत्त्यात वाढ करणे हे बंधनकारक आहे, कारण तसे ठरलेले आहे. आणि ग्रॅज्युएटीची मर्यादा 20 लाखाहून 25 लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याच्या आधी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक ही बैठक पार पडली आणि सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ भत्त्यात 46% महागाई भत्ता दिला जात होता. आता 4% वाढ करण्यात आली असून ही वाढ 1 जानेवारी 2024 पासून लागू होणार असणार आहे किंवा लागू असणार आहे. आणि ग्रॅज्युएटीची मर्यादामध्ये सुद्धा वाढ झाली असून ग्रॅज्युएटीची मर्यादा 25 लाख करण्यात आली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या तिजोरीवर 12,868 कोटी रुपयाचा भार पडणार आहे. हा निर्णय केंद्र सरकारच्या 39,18,000 कर्मचाऱ्यांना व 38,95,000 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. ग्रॅज्युएटीची मर्यादा आतापर्यंत 20 लाखापर्यंत होती, ही 25 लाखापर्यंत वाढवण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेण्यात आला आहे. आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला ही आचारसंहिता लागू होण्याच्या आत मंत्री होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र सरकारचाही डीए वाढ होणार आहे हे निश्चित झाले असून त्यामुळे आता जास्त दिवस वाट पाहावी लागणार नाही. महाराष्ट्र शासनाचा निर्णय 2 ते 2 दिवसामध्ये लागू होईल असा अंदाज असल्यामुळे आपण Active Education YouTube चॅनलने ही केंद्राची बातमी स्पष्ट केली आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.